मतदान झालं त्याची टक्केवारी पाहता मागच्या वेळच्या तुलनेनं यावेळी थोडं कमी मतदान झालंय कसं विश्लेषण कराल विधानसभा निहाय सांगा विधानसभा निहाय तर डेटा ऑफिशियली झालेला आहे पण साधारणपणे ही जी परिस्थिती आहे देशामध्ये किंवा जे दलितच राजकारण हे महाराष्ट्रात देशात चाललंय की दे� सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा गैरवापर जो सातत्याने होतोय अतिशय दुर्दैवी आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हे हानिकारक त्याच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटत असेल की अरे काय हे सगळं त्यामुळे अर्थातच ती उदासीनता जी दिसते ती कदाचित सत्तेचा गैरवापर याच्यामुळेही असू शकतो काही आपण बघितलं की काल आरोप प्रत्यारोप झाले पैसे वाटपाचा व्हिडिओ समोर आला नंतर दाखल करण्यात आला तिथून माझं असं लोकसभेला कधी घडणं ते आपल्याला पाहायला एकाच बाजूने आरोप झाले तिथून काय प्रत्यारोप आमच्या नाही झाले कारण की आम्ही त्या दमदाटी केली ना पैसे वाटले असे उद्योग कधी केले नाही तरी करणार नाही कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होणं आणि ते पण मला विचाराल तर बारामती लोकसभा मतदारसंघात स्वातंत्र्याच्या इतिहासामधून असं कधीच झालेलं आहे हे खूप दुर्दैव आहे आणि प्रचंड दुःख आणि वेदना देवा आहे कारण ह्या मतदारसंघाची एक आण वान रेषा ही फक्त राज्यात नाही देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे आणि तिथे असं होणं खरंतर आपल्या आप मतदारसंघाला जणू काही कुणाची दृष्ट किंवा गालबोट लागल्याचं खूप वाटत काही लोकांना आणि असं अनेक लोकांनी मला फोन करूनही काल सांगितलं की आम्हाला आश्चर्य वाटलं लोकसभा साहेबांनी जी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली त्यातली साहेबांची भूमिका तुम्ही ऐकलीच आहे तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल जेनरिक स्टेटमेंट नाही पण येत्या पुढच्या निवडणुका आणि गणित पाहता सगळे प्रादेशिक पक्ष जर काँग्रेसमध्ये विलीन होणार असतील तर किती मोठी गोष्ट वाटते तुम्हाला हे सगळे नाही म्हणलेले तुम्ही वाचलाय का जे पक्ष छोटे छोटे पक्ष आहेत ते असं म्हणाले की अनेक कोणी असू शकतो ना सगळे आणि अनेक मध्ये अंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलिन होणार असतील तर कसं गणित असेल तुमचं मला नाही माहिती याचं उत्तर आदरणीय पवार साहेबच देऊ शकते ते इच्छा आणि आता हा वेळ अजून लोकसभा चाललेली आहे त्यानंतर दोन तीन महिन्यावरच काँग्रेसच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी जी दिशा दाखवली होती त्या विचाराचे जे सगळे पक्षांचे इंडिया लायन्समध्ये आता एकच आहे त्याच्यामुळे ते काम या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि जी दडपशाही या देशात आज होते ती मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता करत आहे म्हणजे नैतिकता राहिलेलीच नाही दुःख आणि वेदना दे बारामती लोकसभेच्या निवडणुकीत राज्याचे नव्हे देशाचे नव्हे अमेरिकेतून सुद्धा या ठिकाणी प्रतिनिधी आले होते सर्वांचे लक्ष देणे आले आले न्यूयॉर्क टाइम्स काल तर ब्लुमबर्ग मध्ये आलं होतं आता व्हॉइस ऑफ अमेरिका इथे आले त्यामुळे अर्थातच लोकांच्या मध्ये क्युरियोसिटी असते आणि ताकद हे बारामती आणि शरद पवार तरी तुम्ही ज्या लोक लोकांना तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारी किती आणि त्याचं निरसून झाले आम्ही पैसे वाट्याच्या व्हिडिओ आणि तक्रारी केलेली आहे पी डी सी सी बँक जी उडी नसायला पाहिजे आफ्टर वर्किंगावर त्याचे व्हिडिओ विथ रेकॉर्ड विथ डेटा म्हणजे पैसे वाटपायचा डेटा आणि व्हिडिओ बँका उघड्या असल्याचा व्हिडिओ आणि डेटा आणि दमदार सगळ्याचे ऑफिशियल व्हिडिओ विथ टाईम लोकेशन हे सगळे इलेक्शन कमिशनला दिलेले आहे आमची अपेक्षा आहे की इलेक्शन कमिशन, कमिशन हा जो डेटा जो पारदर्शकपणे ऑन रेकॉर्ड आणलेला त्याच्यावर एक सशक्त लोकशाही हे केंद्र बिंदूतून नुसतं आम्हाला नाही या देशाच्या नागरिकांना नाही आहे काही काल एक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळेल आपण मतदान केल्यानंतर थेट काठीवाडी गाठली आणि काकींची भेट घेतली भेट घेतली आणि ते व्हिडिओ समोर आल्यानंतर एक व्हिडिओ तुम्ही आतमध्ये जाताना व्हिडिओ आलेला आहे समोर आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेऊन अजित पवारांच्या घरी सुट्टी असेल एक तर ते अजित पवारांचं घर नाहीये ते आशा काकींच आणि आमच्या फॅमिलीचं घर पहिला आणि दुसरी गोष्ट प्रॉब्लेम मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामतीत नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शन मध्ये प्रताप काका सु, सुमती काकी हे बारामतीवर पुण्यावर आवर्जून येतात कारण का ते पुणे आणि बारामतीमध्ये राहतात तर ते दोघेही आले होते मतदान करायला त्यांनाही मी आशीर्वाद घेतला आशा काकी घेतला का त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील आशा काकी सुमती काकी प्रताप काका गादी काकीची तब्येत बरी नाही म्हणून गादी काकी येऊ शकल्या नाही मतदानाला तुम्ही या सगळ्यांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद तर इलेक्शन ला घेतील ज्येष्ठ मंडळी असं म्हणतात की सुप्रिया ताई ती त्यांच्याच घरी गेलत्या पहिले पूर्वी ते पवार साहेबांचं घर होतं नंतर ते अजित अजितदादानी घेतले पवार कुटुंबाचा जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या ते घरावर आहे कारण का त्या प्रॉपर्टी नाही आहे आमचं प्रेम आहे आमची आजी आजोबा आमचे काका दादासाहेब काका म्हणजे अनंतरा पवार त्या घरात राहिलेले आशा काकी राहिलेत आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये एकशे सत्त्याऐंशी जवळपास तक्रारी केलेल्या आहेत काही कारण का जे म्हणजे पैसे वाटप असतील किंवा ज्या पद्धतीने दमदाट्या गेले अनेक महिने आपण सगळे ऐकताय कानावर येतोय म्हणजे हे कुठे ना कुठेतरी याची चर्चा समाजात होत होती माध्यमातून होत होती हे सगळं काल समोर आलेलं आहे आणि मला काळजी अशी आहे की हे बाकीच्या महाराष्ट्रात असल्या गोष्टी घडू नये

आपलेच प्रतिस्पर्धी भाऊ हे काटेवाडीच्याच बंगल्यात बसून होते त्यांनी पराभव स्वीकारला होता होता असं म्हणायचं तर माझी लढाई वैयक्तिक कोणाशी नाहीच आहे माझी लढाई एनडीएशी आहे चुकीच्या धोरणांशी आहे आणि जो अन्याय अत्याचार हा केंद्र सरकार शेतकऱ्यांवर कामगारांवर महिलांवर करतो आणि माझी लढाई वैचारिक आहे माझी लढाई राजकीय नाही वैयक्तिक कधीच कोणाची लढले नाही माझी वैयक्तिक मला असं वाटतं पूर्ण पाचवी टप्प्याची मतदान झालं जायच नाही पण महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स हा अतिशय चांगला गंभीर प्रकार असा घडला की दानवे जे आहेत अंबादास दानवे त्यांना एका हॅकर

काल रात्री घरी गेल्यावर राहिला मला दुःख झालं म्हणजे मी आणि दुःख झालं अनेक वर्ष वाटलं गरीब कार्यकर्त्याला घालून जाऊन घ्यायचे बायकोशी बोलले आता ते नवरा बायको खूप झाले काही रुपाली चाकणकर यांच्यावर कालची पूजा केली

चेहऱ्यावर दिसतो किती मतादेखील आपल्याला मिळू शकतात ही तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या सरकारी पदधाऱ्यांवर ज्यांनी ज्यांनी ही लढाई माझ्याबरोबर लढली आहे आणि मतदारांचे अतिशय प्रांजणपणे मनपूर्वक आभार मानते की या सगळ्यांमध्ये त्यांनी जी साथ दिली आता आमचं इलेक्शन आणि दुष्काळ सगळ्यात महत्वाचा विषय हा पाणी आहे आणि आज महाराष्ट्राची दुष्काळाची परिस्थिती महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्या विरोधात आम्ही ताकदीने लढत आहोत आज सचिव अभिनंदनच्या प्रचाराला मी चालले त्यानंतर नगर आणि शिरूरचा प्रचार आणि ते करून निवडली